की वन वंदे. या महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित आदरणीय आपले सर्वांचे नेते, लोकनेते, माजी माजी खासदार आदरणीय आपले सर्वांचे उमेदवार जे आता विजयाची हॅट्रिक करतील ते श्रीरंग आप्पा बारणे, या ठिकाणी सेनेचे जिल्हा प्रमुख रामदासजी शेवाळे, एन सी पीचे जिल्हा प्रमुख महादेवशेठ पाटील, पी आर पीचे ज्यांनी आता या ठिकाणी आपले वक्तव्य इथं मांडलं, या ठिकाणी आर पी आयचे आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र नरेंद्रजी गायकवाड, अमोलजी इंगवले, परेशजी पाटील, या ठिकाणी चव्हाणताई, चारुशिलाताई, व्यासपीठाचे सगळे मान्यवर, पत्रकार बंधू आणि महामेळाव्यासाठी आलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी हा युतीचा महामेळावा आहे. याच्या अगोदर उरणला मेळावा झाला, चिंचवड पिंपरी येथे मेळावा झाला. या ठिकाणी कर्जतचा पंधरा तारखेला आपली बैठक होऊन त्याच्यानंतरची तारीख ठरेल. आज बारा तारखेला पनवेलचा मेळावा होतोय. मी हे कशासाठी सांगतोय की या लोकसभा मावळच्या क्लस्टरची जबाबदारी पक्षाने माझ्यावरती क्लस्टर प्रमुख म्हणून दिलेली आहे. या ठिकाणी रत्नागिरी आणि सिंधुदुर्गापर्यंत रायगड हे तिन्ही विभाग क्लस्टरचे जबाबदारी काम करण्याची माझ्यावरती आहे. म्हणून हे बैठकीचं स्वरूप मी तुम्हाला सांगितलं आणि आम्ही सगळे आता या ठिकाणी एकत्र आलोय. मगाशी आत्ता आर पी आयच्या नेत्यांनी सांगितलं की या ठिकाणी थोडा समन्वय व्हायला पाहिजे. समन्वय झाला, चर्चा झाल्या, एकत्र आलो. हा समन्वय कशासाठी असतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. समन्वय नसेल तर समज गैरसमज वाटतात. म्हणून आपण इतके युतीचे पक्ष आहोत. आपण हे पाच सात सात युतीचे पक्ष नाही, बावीस पक्षांनी या महायुतीला पाठिंबा दिलाय. म्हणजे एक दोन तीन नाही, बावीस पक्ष या महायुतीमध्ये. अब की बार बार आणि तिसरी बार बारणे खासदार.